मित्रांनो, फॅमिली मित्रांनो, तुम्हाला हे जे इतकं जर कचरा दिसत असेल ना, त्या कचऱ्यामधूनच आपण मित्रांनो एक ना आपण अशी बॅटरी बनवून दाखवणार आहे, जे की आपण रात्रीला उपयोग येईल. तर चला तर मित्रांनो, आपण ही बॅटरी बनवायला सुरुवात करूयात. सर्वात पहिले मित्रांनो, आम्ही हे जे जुगाड मधून एक दोन लेडीज बनवले आहेत. हे मित्रांनो आपले जे 12 वोल्ट 12 म्हणजे हे मोठ्या याची आहे, तर आम्ही याला जुगाडमध्ये असे फिट केलेलं आहे. आणि हे मित्रांनो जुगाडमध्येच असे, असं काही नाव माहिती नाही, काही काही हे माहिती नाही मित्रांनो. आणि हे मित्रांनो लिथियम बॅटरी, हे पण जुगाडमधूनच केलेलं आहे. आणि हे आहे मित्रांनो आपले बोर्डचे स्विच आहे आणि हे आहे मित्रांनो फवारायचं बटन. तर मित्रांनो हे जुगाड म्हणून आम्ही बनवलेलं आहे, म्हणजे भेटलेलं आहे आपल्याला. तर ह्या बॅटरीला चला आपण फिट करूयात. स्किप. पुढच्या बॅटरीसाठी आहे, पुढच्या टॉर्चसाठी आतमध्ये असं फिट करायचं आहे. आणि मित्रांनो हलू नाही म्हणून, हे हलू वगैरे नाही म्हणून याला आपण स्क्रू मारूयात. स्किप. तर मित्रांनो हे झालेलं आहे फिट. तर याचे आपण कनेक्शन करूयात. पुढच्या लाईटसाठी मित्रांनो इथं स्विच लावता. तर मित्रांनो LED काम करते का नाही बघू पहिले. तर मित्रांनो हे मागच्या लाईट झाले का मित्रांनो, हे मागचं लाईट पण काम करत आली. हे बघा चालू आहे स्विच, हे बंद, चालू, बंद. तर मित्रांनो आला ना, याला आतमध्ये बसवता. आणि हे मित्रांनो मागच्या लाईटसाठी केलेलं आहे, हे आतमध्ये इथं बसते. आणि मित्रांनो याचं आहे हे स्विच, याला असं फिटिंग करायचं मित्रांनो. फिट बसवलेलं आहे आणि याला पण बसवलेलं आहे. चला त्याला नाही बॅटरी आतमध्ये फिट करूयात. जी बॅटरी आहे ना ही पूर्णपणे रेडी झालेली आहे. चला तर आपण या बॅटरी आहे ना आतमध्ये असं फिट करूयात. आणि मित्रांनो ही बॅटरी ना हलू वगैरे नाही म्हणून याच्यासाठी मित्रांनो इथे एक स्क्रू मारूयात. ओके मित्रांनो स्क्रू वगैरे सर्व मारला. मित्रांनो आपली बॅटरी ना चालू झालेली आहे मित्रांनो, इकून पण. पण मित्रांनो असं झालंय की मित्रांनो आपल्या बॅटरीमध्ये चार्जिंग नाही मित्रांनो. तर मित्रांनो आपण या बॅटरीला आपण चार्जमध्ये लावून आणि नंतर या